मिरजेतील आदर्श मंगल कार्यालय येथे आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील सर्व सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, पारंपरिक वाद्यचालक आणि I M A व्यापारी तसेच जवळपास बत्तीस संस्थांमधील सदस्य यांची बैठक पार पडली. गणेशोत्सव काळात डॉल्बीचा होत असलेला अतिरेक याबाबत बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. या बैठकीत सर्वांनी मिळून डॉल्बीमुक्त गणेशोत्सवासाठी एक समन्वय समिती तयार करण्याचे ठरविले. दिनांक पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट काळात प्रशासनाकडून डॉल्बीवर बंदी घालण्यासाठी मिरजेतील महाराणा प्रताप चौकात उपोषण करण्याचे ठरले असून प्रशासनाने तात्काळ डॉल्बीवर बंदी घालावी व शहरातील होणारे ध्वनी प्रदूषण टाळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते व व्यापारी संघटनेचे मिरज शहर अध्यक्ष विराज कोकणे यांनी केले होते.
सुज्ञ नागरिक संस्था एकत्र येऊन आदर्श मंगल कार्यालयामध्ये जो काय ध्वनी प्रदूषणामुळं ज्या गोष्टी घडत आहेत त्या बाबतीत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये जवळजवळ बत्तीस संस्थांचे पदाधिकारी प्रमुख सगळे आलेले होते. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ, I M A, संस्कार भारती, त्याच पद्धतीनं राष्ट्र सेवा दल, केमिस्ट असोसिएशन, मिरज व्यापारी असोसिएशन, परिवर्तन, वकील संघ, वकील bar association, art of living, त्याच पद्धतीनं पारंपरिक वाद्यवाले सर्व बँड, बेंजो, सनई हे सगळे होते. आज या बाबतीत सर्व चर्चा करून जी काय मिरजेत गणेशोत्सवाच्या बाबतीत आगमनापासून ते विसर्जनापर्यंत जे काय स्वरूप आलेलं आहे या बाबतीत प्रत्येकाने आपली मते मांडली आणि या बाबतीत लवकरच एक समन्वय समिती नेम नेमण्याचं ठरलं. त्याच पद्धतीनं पंधरा ते सव्वीस तारखेपर्यंत पंधरा ते वीस तारखेपर्यंत एक लक्ष्मी मार्केट आमच्या महाराणा प्रताप चौकामध्ये याबाबत एक धरणे आंदोलन करण्याचं ठरलं. त्याच पद्धतीनं या आवाजाच्या ध्वनी प्रदूषणाबाबतीत कलेक्टर असतील, एस पी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, पी I असतील, डी वाय एस पी असतील, ध्वनी प्रदूषणचे जे काय अधिकारी असतील यांना निवेदन देणं, कायद्याची बन जे कायदे आहेत सुप्रीम कोर्टाच्या त्या नियमानुसार त्यांना जाण्यास सांगणं आणि त्याची अंमलबजावणी करणे, सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत त्याचं पा त्याचं पालन करण्याचं त्यांना निवेदन देणं आणि त्या करायला लावणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बारा नंतर बिगर स्पीकर लावता पारंपरिक वाद्य वाजवून विसर्जन करायची परवानगी मिळावी किंवा त्यासाठी जे काय करायला लागेल ते आमचे हे सर्व लोक करतील आणि त्याच्यासाठी आपण या माध्यमातून सर्व एकत्र येऊन, मिरजकर एकत्र येऊन आज जरी तीनशे दहा मंडळ असतील, जी मंडळ पारंपरिक वाद्य वाजवतात त्यांच्या पाठीशी मिरजकर म्हणून राहायचं असं या बैठकीत ठरलेलं आहे. आणि या पद्धतीनं आता जरी आम्ही या पंधरा दिवसात हे काही गोष्टी केलेल्या असतील, पुढच्या वेळेला आम्ही लवकर ह्या विषयी आम्ही प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊ. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.